विकसित देशांच्या तुलनेत भारताचा शिक्षणावर खर्च तुलनेत सर्वात कमी आहे. भारताने शिक्षणावरील खर्च GDPच्या 6% करणे आवश्यक असताना 3 टक्क्याहूनही कमी खर्च केला जात असल्याची माहिती भारतीय उद्योग महासंघ म्हणजेच CIIने जाहीर केलेल्या आकडेवारीतून उघड झालेला आहे. आज जगातील बलाढ्य पॉवर वगैरे समजले जाणारे देश विज्ञान, तंत्रज्ञान, नवनवीन शोध एवढ्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात काम करतात आणि यासाठी आवश्यकता असते शिक्षण, उच्च शिक्षण, रिसर्च यासारख्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याची. भारताचा शेजारी देश चीनचं उदाहरण घ्यायचं तर अंदाजे 140 कोटी लोकसंख्या असणाऱ्या चीनची शिक्षणामधली 2023 सालातील गुंतवणूक 906 बिलियन अमेरिकन डॉलर्स, म्हणजेच प्रत्येक कॉलेज विद्यार्थ्यावर अंदाजे $6,000, तर प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांवर $2,500 एवढा खर्च सरकार करतं. त्याहून थोडी जास्तच लोकसंख्या असणाऱ्या भारतात शिक्षणावर खर्च होतात केवळ 12 बिलियन डॉलर्स. रिसर्च डेव्हलपमेंटवर सुद्धा चीन भारताच्या 28 पट जास्त खर्च करते. सरकारमधील नेते, त्यांचा प्रचार, त्यांची भाषणे, त्यांचे मुद्दे ऐकले आहात का? भारतात लोकसंख्या वाढत असताना देखील शाळा बंद होत आहेत, पण तो मुद्दा कोणी उचलतोय? कटेंगे तो बटेंगे म्हणत मुख्यमंत्री महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपूर्वी विधानसभा निवडणुकीत प्रचार करत होते, पण त्या राज्यात शिक्षणाची काय परिस्थिती आहे? 2024-25च्या पहिल्या 8 महिन्यातील आकडेवारीनुसार देशात अंदाजे 12 लाख मुले शिक्षणाबाहेर आहेत. त्यातील अंदाजे 8 लाख उत्तर प्रदेशमधले आहेत. तथाकथित मॉडेल असलेल्या गुजरातची सुद्धा शैक्षणिक परिस्थिती वाईट आहे. 2 वर्षांपूर्वी इंडिया रँकिंग 2022ची यादी जाहीर झाली आणि त्यामध्ये देशातील पहिल्या 10 विद्यापीठांमध्ये महाराष्ट्रातील एकही विद्यापीठ नाही. आणखीन धक्कादायक म्हणजे देशातील पहिल्या 10 महाविद्यालयामध्ये महाराष्ट्रातील एकही महाविद्यालय तर नाहीच, परंतु पहिल्या 50मध्ये सुद्धा एकाही महाविद्यालयाचा समावेश नाही. आणि यावरून असं लक्षात येईल की देशातील शैक्षणिक दर्जा दिवसेंदिवस घसरतच असल्यामुळे त्याचा परिणाम मनुष्यबळ आणि त्यावर आधारित क्षेत्रांवर, परिणामी देशाच्या विकासावर होताना दिसतोय. मग कसे बनणार सुपर पॉवर?